नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या mi kokani darshan या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या kokan नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर mi kokani darshan घडवणार तुम्हाला kokan darshan. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत जाकादेवीमध्ये जाण्यासाठी. तर आता आपण निघालो आहोत आणि आपण इथून आता चालत जाणार आहोत खालगावला. कारण का तर मित्रांनो, आपल्याकडे गाडी येत नाही, रस्ता खराब असल्यामुळे पुढे गाडी येत नाही. तर खूप जणांना सांगून झालं की रस्ता करा रस्ता करा, म्हणून जो तो येतो फक्त आश्वासनं देतात आणि जातात. तुम्हाला तर माहीतच आहे, सगळीकडची तीच परिस्थिती आहे आणि त्यामुळे आमचा रस्ता खराब झाला आहे मित्रांनो खूप. त्यामुळे पुढे गाडी येत नाही, आम्हाला आता तिकडे पाठी चालत जायला लागणार आहे खालगावला. तर माझा मित्रसुद्धा आहे माझ्यासोबत, तर आम्ही दोघंच चाललो आहोत आता जाकादेवीमध्ये जाण्यासाठी. तर मित्रांनो, आता शाळा चालू झाली की सर्व मुलांचे हेच हाल होणार आहेत की इथून चालत खालगावला जावं लागणार आहे सकाळी लवकर उठून, तरच बस मिळेल, नाहीतर बस मिळू शकत नाही. तर पाहू शकता रस्त्याची काय अवस्था झाली मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो काय हालत झाली रस्त्याची, अक्षरशः बेकार परिस्थिती आहे. आणि इकडून मुलांना चालत जावं लागतं, हे बघा. आणि अशी अवस्था असल्यामुळे मित्रांनो गाडी बस पुढे येत नाही. मित्रांनो पाहू शकता हालत किती कठीण आहे बघा. तर मित्रांनो, असं नाही की या ब्लॉगमध्ये दाखवून खूप मोठेपणा करतोय वगैरे अशी गोष्टी नाही मित्रांनो. खरं तर सगळे लोक पॉझिटिव्ह गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतात, परंतु निगेटिव्ह गोष्टी, काही ज्या वाईट गोष्टी आहेत त्यासुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आपण ब्लॉगमध्ये, असं मला तरी वाटतं. तर मित्रांनो खूप बिकट अवस्था आहे आणि असे खूप असे गाव आहेत त्या ठिकाणी सुद्धा अशी अवस्था आहे की रस्त्याची हालत खूप बेकार झालेली आहे मित्रांनो. हे बघा अशी परिस्थिती आहे. हे बघा मित्रांनो काय हालत झालेली आहे, अक्षरशः संपूर्ण रस्ता खराब आहे, गाडी पुढे येणार कशी हा मोठा प्रश्न. आणि खरं तर मित्रांनो आता शाळा चालू होणार आहे आणि त्यानिमित्ताने जर लहान लहान मुलं शाळेत इकडून जाकादेवीमध्ये जातात त्यांचेसुद्धा खूप हाल होणार आहे मित्रांनो, चालत जावं लागणार आहे त्यांना. पाहू शकता मित्रांनो आपला रस्ता किती खराब आहे. काय आपण रस्ता कधी होणार?
दाखव ना, दाखव.
आ? दाखवतोय ना मग किती रस्ता खराब आहे, कधी होणार आपला रस्ता?
आमदारांना दाखवा जा. मग ते हे सगळं खड्डे ने.
हां दाखवतो दाखवतो लवकरात लवकर. किती हाल होतात आपले सांगा हो जरा. हां इकडची सुद्धा परिस्थिती बघा मित्रांनो, हे बघा पाणी इथे साचलं आहे. बाईक वगैरे सुद्धा घेऊन यायला खूप भीती वाटते खरं तर अशा रस्त्यावरून. बघा मित्रांनो इकडे सुद्धा आम्ही आता आलोय चालत, इकडे सुद्धा किती पाणी वगैरे भरलेलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही.
रस्त्याची किती गंभीर अवस्था आहे बघा. ह्याच्यातून बाईक घेऊन पण येऊ शकत नाही मित्रांनो, अशी हालत झाले. आता हे कमीच आहे. पाऊस ज्यावेळेस लागतो तर मित्रांनो तिथपासून तर इथपर्यंत पूर्ण सगळं पाणी भरलेलं असतं, म्हणजे खाली काही रस्ताच दिसत नाही अजिबात. आता पाऊस कमी आहे म्हणून ठीक आहे, एवढं तरी दिसतंय, त्यामुळे बस पुढे येत नाही. किती वर्ष झाली मित्रांनो रस्त्याचं काम होत नाही. प्रत्येकजण येतो आणि सांगतो हा तुमचा रस्ता करून देऊ, पण तो मित्रांनो कोणीच रस्ता करत नाही. रस्त्याकडे अक्षरशः म्हणजे लक्षच देत नाही, असं झालं आहे. मित्रांनो आम्ही आता आलो आहे जाकादेवीमध्ये. आज थोडी आपली प्रॅक्टिस वगैरे सुद्धा आहे. बुवा वगैरे आले की आपण जाणार आहोत क्लासरूमवरती, तिथे आपली प्रॅक्टिस होणार आहे आणि त्यानंतर मग आपण संध्याकाळी घरी जाणार आहोत. मित्रांनो आपण आता ज्योती कलेक्शनमध्ये आलो होतो, आपलं जरा काम होतं आणि आता आपण खाली निघालो आहोत परत पुन्हा. तर बुवा वगैरे आले की आपण प्रॅक्टिसला सुरुवात करू. आणि इथे जरा जाकादेवीमध्ये आपले मित्र आलेत, कॉलेजनंतर खूप दिवसांनी भेटणार आहोत आम्ही. एकटाच आहे वाटतं तिथे, तो क्लासला जायला आलाय, तर त्याला भेटूया. अभ्यास करतोय अभ्यास. नमस्कार आमच्या मित्रांनो, आमच्या क्लासचे टॉपर आहे ते, एक नंबर काढला यांनी. तर मित्रांनो आपण आता आलो आहोत सरांच्या इथे, आता जेवणार आहोत आपण आणि जेवून मग बुवा आले की प्रॅक्टिस वगैरे करणार आहोत. तर बुवा कामावरती असतात म्हणून थोडा त्यांना उशीर झाला यायला, तर येतीलच ते आता. तर मित्रांनो आपण आता जेवायला बसलोय, अशा पद्धतीचं जेवण आहे आपल्याकडे, तर तुम्ही सर्वांनी या जेवायला. तर आता बुवा आलेले आहेत, आता जेवायला बसलेत, मस्त आहे की हा जेवतच आहे. सर्वांनी या जेवायला. तर मित्रांनो आम्ही आता क्लासरूमवरती आलो, इथे आपली प्रॅक्टिस आहे. प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर मग आपण घरी जाणार आहोत. तर प्रॅक्टिस अशासाठी आहे की त्यामागचं कारण असं आहे की आपल्याला मुंबईमध्ये कार्यक्रम आला आहे. परवाच आपण एक ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलेलं होतं आणि ते ॲनिव्हर्सरी संगीतबद्ध ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आपण केलेलं होतं परवा मागे इथे. तर तो कार्यक्रम त्यांना आवडला होता आणि त्यानिमित्ताने त्यांनी आपल्याला आता ऑर्डर दिली ते म्हणजे मुंबईमध्ये. तर मुंबईमध्ये आता आपण कार्यक्रम करण्यासाठी जाणार आहोत. शनिवारी बसायचं आहे आपल्याला जाण्यासाठी, म्हणून आता प्रॅक्टिससाठी आलो होतो. प्रॅक्टिस करून झाल्यानंतर मग आम्ही घरी जाणार आहोत. चला तर मग प्रॅक्टिस करूया आता. आणि मित्रांनो आता आम्ही प्रॅक्टिस वगैरे सगळी करून आम्ही आता आलो आहोत घरी. आणि प्रॅक्टिस अशासाठी होती की मुंबईमध्ये आपला कार्यक्रम आहे, तर आपल्याला जायचं आहे, शनिवारी बसायचं आहे इकडून. त्याचासुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवरती येईन, ब्लॉग करण्याचा प्रयत्न करू आम्ही. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.